मी तिथून माझ्या मित्रांना बोलवलं जलालपूरला जेवायला सप्त्याचं. मग तिथं मी सप्त्याला जेवायला गेलो. मग जेवण करल्यानंतर आम्ही बसला जरासं. मग तिथं आहे ना तिथले त्या लोकांचे भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिरणं सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जाऊ लागलो. म्हणजे रिलायन्सपाशी आहे ना त्याला माहीत होतं का की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना त्यानं 4-5 गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरी नेलं.
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वर डोंगराव.
तू त्या मुलाला ओळखत का?
आ
तू त्या मुलाला ओळखत ज्याने मारहाण केली?
आता बघितल्यास ओळखतोय.
बरं.
नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते काय काय बोलत काय म्हणत होते?
हां, बोलत होते, ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा Santosh Deshmukh part 2च करायचा, ह्याला सोडायचंच नाही आता.
या प्रकरणामध्ये आता 10 मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 7 लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशी द्या. ते मारून टाकत होते. जर माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो साहेब.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मारलं?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे लाकूड वरून ती दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसाने ही माणसामुळे वाचलो नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा गांजा वाटतं.
गांजा पिलेले.
हां.
चालेल.